नमस्कार, तर आज आम्ही चाललो आहे मुंबई मरीन ड्राईव्हला. घरात बसून बसून खूप बोर होत होतं, म्हणून म्हटलं की थोडंसं फ्रेश हवा घेऊन येऊया समुद्राची. तर आम्ही निघालो चेंबूर मार्गे फ्रीवेने. फ्रीवेने जाताना आम्हाला हा वडालाचा टनल लागला, छोटासा, पण खूप भारी वाटत होतं रात्रीचं. आणि टनल संपल्यानंतर फ्रीवे लागतो पूर्ण. आणि फ्रीवे लागल्यानंतर अद्विकला खूप भूक लागलेली, तो गाडीत खूप रडत होता. मग जसाच फ्रीवे संपला, गाडी साईडला लावून त्याला भरवायला घेतलं. ही माझी भाची आहे. अद्विकला मोबाईल नसेल तर तोंड उघडत नाही. जसा मोबाईल लावला तसा पटापट खायला लागला. आणि त्याचं खाऊन झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो मुंबईत मरीन रोडला. आणि एक राईट साईडला आम्हाला एक मस्त असा बॅग शॉप दिसला. रात्रीची वेळ झालेली, एकच शॉप चालू होता. मग मी माझ्या सोनूचा फेवरेट कलर पिंक कलरची बॅग घेतली तिच्यासाठी आणि आम्ही निघालो. रात्रीची मुंबई बघण्यात काही वेगळीच मजा आहे. मला तर दिवसापेक्षा रात्री जास्त फिरायला आवडतं. तर इकडे आम्ही आता पोचलो आहे मरीन्सला. अद्विक आणि पप्पा हाय करतोय. तर हा आहे मरीनचा रात्रीचा नजारा. इकडे सोनू बाबू आणि अहो आमचे फोटोशूट करतायत आणि समुद्राची छान अशी मज्जा घेतोय आम्ही. ही माझी भाची आहे जे आमचे फोटोज क्लिक करते. तर रात्रीचे बारा साडेबारा वाजलेले आणि मला खूप भूक लागलेली. मग आम्ही आलो सी एस टी स्टेशनच्या समोर. सी एस टी स्टेशन रात्रीचं खूप मस्त वाटतो. आणि सी एस टी स्टेशनच्या एक्झॅक्ट समोर एक मॅकडोनल्ड्स दिसला, तिकडे आम्ही गेलो. इकडे काउंटरवर मी ऑर्डर देत आहे आणि माझं फेवरेट मॅक्स स्पायसी चिकन आहे. तर मी मॅगडीला कधीही गेले की मी मॅक्स स्पायसी चिकनच खाते. तर आज मी माझ्याच आवडीचं सगळ्यांना मॅक्स स्पायसी चिकन बर्गरच ऑर्डर केलं. तर दहा ते पंधरा मिनटात आमच्या इकडे ऑर्डर आलेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला काय काय आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. मील एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. तर हा असा होता आमचा आजचा नाईट आऊट प्लॅन. तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. Thank you. Good night. Bye.